नमस्कार सगळ्यांना. तर म्हणजे आम्ही ठरवलं होतं की अक्कलकोटला जायचं, जाऊया आणि सुट्टीचं जाऊया. तर खूप छान नियोजन झालं आणि दर्शन पण खूप छान झालं. सकाळच्या सहा वाजता आम्हाला दर्शन भेटलं, आरती भेटली आणि गर्दी खूप होती, मी तुम्हाला दाखवते. आणि नियोजन म्हणजे म्हणजे असं काही वाटलंच नाही की आपल्याला खूप ताण पडला किंवा अपदा झाली, नाही का. तर म्हणजे आम्ही इथून सा अकरा वाजता निघालो होतो रात्री, कधी शनिवारी रात्री अकरा वाजता. तिथे आम्ही पहाटेच्या चार वाजता पोहोचलो. आणि मंदिराच्या जवळच एक छोटे छोटे हॉटेल आहेत, ते पण आम्हाला बेनिफिट झाला त्याचा. एक शंभर शंभर रुपये देऊन म्हणजे आपल्याला फ्रेश व्हायचं असेल, आंघोळ वगैरे, आपल्या दुसऱ्या काही काम असेल आपलं सगळं, तर ते शंभर रुपयात करून आम्ही एकदम रेडी झालो दर्शनासाठी. आणि लगेच आलो साडेपाचला आणि सहा वाजता आमचं दर्शन झालं, आरती मिळाली. तर हा खूप मोठा फायदा आहे. संध्याकाळचं कधी पण तुम्ही जाताना अक्कलकोटला रात्रीचं जा, म्हणजे पहाटे पोहोचेल असं जा तुम्ही. आणि पोहोचल्यानंतर तिथं तुमची सोय होते. शंभर रुपयामध्ये तुम्हाला हा तुमचं आंघोळ वगैरे जे काय आहे तुम्हाला आवरायचंय सगळं तुम्ही करू शकता आणि पहाटे दर्शन घेऊ शकता. दर्शन खूप चांगलं होतं, जवळून होतं. आणि दिवसा जर गेलं ना गर्दी खूप असते, उभारून उभारून लाईनीमध्ये म्हणजे वेळ खूप जातो आणि म्हणजे असं माणसाचं मानसिक मानसिकता पण चेंज होती. मग खूप वेळ लागले, चार चार तास लागतात कधी कधी. आणि एकदा आम्ही पाठीमागच्या वेळेस गेलो होतो, अक्षरशः ते पाठी मंदिराच्या बाहेर रोडवरती जे दुकान असतात ना स्टॉल्स लावलेले, तिथपर्यंत गर्दी होती. आम्ही तिथून वापस आलेलो. त्यामुळं म्हटलं चला तर तुम्हाला दाखवते, चला पहाटेची वेळ आहे आणि छोटासा व्हिडिओ आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओला लाईक करा, जे कोणी भाविक असतील त्यांनी तर नक्की सबस्क्राईब करा. ठीक आहे, चला दाखवते तुम्हाला. सकाळचे सहा वाजलेले आहेत आणि सहा वाजता या स्वामी समर्थाचं मंदिर अक्कलकोट इथे बघा एवढी गर्दी आहे. आम्ही आलेलो आहोत आणि आम्हाला अर्धा तास लागला दर्शनाला. आणि सहा वाजता सुद्धा एवढी भाविकांची गर्दी, तर दिवसभर किती असेल हे बघा. पूर्ण सगळीकडे लोकच लोक दिसतात. आम्हाला आरती मिळाली सकाळची. हे बघा पूर्ण पूर्ण गच्च भरलेलं आहे लोकांनी. सकाळी सहा वाजता एवढी गर्दी. तर मला जास्त व्हिडिओ काढता येत नव्हता, त्यामुळे तरी मी प्रयत्न केला काढायचा. सहा वाजताच आमचं खूप छान दर्शन झालं, आरती मिळाली आणि अर्धा तास लागला. परंतु जर आपण उशिरा जर आलो ना तर खूप वेळ लागतो, त्यामुळे आम्ही लवकर आलो होतो रात्रीच मुक्कामी. आणि सकाळी दर्शन पण चांगलं झालं आमचं. गर्दी होती, अर्धा तास लागला, पण दर्शन छान झालं. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.